नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकार शब्द सुंदर लेखन व शुद्ध उच्चार हे पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण उकार शब्दाचे सुंदर लेखन वाचन केले आहे. आज आपण एकार शब्दाचे सुंदर लेखन आणि शुद्ध उच्चार पाहणार आहोत. तर ए कार शब्द, ए म्हणजे ए बरोबर शिरोरेषावरील डोक्यावर असणारा एक मात्रा, म्हणजेच ए कार, एक मात्रा एकार. ज्यावेळेस एखाद्या शब्दावरती एखाद्या अक्षरावरती आपण जरी मात्रा जर दिला तर त्या मात्राचा उच्चार शेवटी ए सारखा स्वर ध्वनी निर्माण होतो, निर्मिती होते, त्याला आपण एकार शब्द असे म्हणतो किंवा ए एक मात्रा असणारा शब्द. आता त्यामध्ये जर आपल्याला बघायचं जर असेल तर आपण एक अक्षर बघूया. प अधिक आडवी रेषा म्हणजे शिरोरेषा आणि त्यावर असणारा हा एक मात्रा बरोबर पे. आता या ठिकाणी प हे अक्षर आपण लिहिलेलं आहे, पण त्याच्यावरती दिलेला मात्रा हा वरच्या पाव भागामध्ये दिलेला आहे. ज्यावेळेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रमाणबद्ध अक्षरलेखन कसे असावे त्यामध्ये पाहिलेले होते. असे प्रमाणबद्ध लेखन जर असेल, वरचा मात्रा त्या अक्षराचा खालचा उकार हे प्रमाणबद्ध जर लिहिलं तर अक्षर अधिक आपलं सुंदर दिसायला लागत असतं. तर आता यामध्ये प अधिक एक मात्रा बरोबर पे. आता पेपासून शब्द आपण बघूया कोणता होतो. पे न. आता दुसरा एक शब्द बघूया. फ अधिक शिरोरेषा आणि त्यावर डोक त्यावर डोक्यावर दिलेली एक तिरपी रेषा डावीकडच्या बाजूला थोडीशी खाली झुकलेली म्हणजेच एक मात्रा बरोबर फे. आता फ पासून शब्द कोणता निर्माण होतो ते बघूया. फ, फला मात्रा फे र. आता आपण याचा ज्यावेळेस पला एक मात्रा पे, फला एक मात्रा फे हे बघितलं, ज्यावेळेस याचा आपण उच्चार करतो, त्याचं वाचन करतो, त्यावेळेस पला एक मात्रा पे, शेवटी ए हा एकार निर्माण होतो, ए हा स्वर निर्माण होतो, ए हा आवाज निर्मिती होतो. तसाच फवरती एक मात्रा दिला फे र. अशा पद्धतीत ए बरोबर एक मात्रा एकार असे याला म्हणतात. आता या ठिकाणी काही आपण अक्षर बघूया, जेणेकरून त्याला एक मात्रा दिल्यानंतर त्याचा शुद्ध उच्चार करूया. क, कला एक मात्रा के, ख, खला एक मात्रा खे, ग, गला एक मात्रा गे, च, चला एक मात्रा चे, छ, छला एक मात्रा छे, ज, जला एक मात्रा जे, झ, झला एक मात्रा झे, ट, टला एक मात्रा टे, ड, डला एक मात्रा डे, ढ, ढला एक मात्रा ढे. असे अनेक शब्द तुम्ही या प पद्धतीत लिहून त्याचा उच्चार कला मात्रा के, खे, गे, चे म्हणजे शेवटी ए कार हा स्वर निर्माण होत असतो. तर आपण असेच काही एकार असलेले शब्दाचे आपण सुंदर अक्षरामध्ये काय लेखन करून शुद्ध उच्चार करूया. ए यापासून शब्द निर्माण होणारे जसे एक, एकटा, एकदम, एकलव्य, एकर, एकटक. म्हणजे हे सगळे शब्द ए काराचे आहे. ए पासून निर्माण होणारे हे शब्द आहे. जसे समर्थांनी दासबोध या ग्रंथामध्ये सांगितलं होतं की आपले अक्षर कसे असावे, सरळ, मोकळे, व वळणदार असे आपले अक्षर असावे. त्या पद्धतीत हे आपण अक्षरलेखन व्यवस्थित सरळ, दोन अक्षरामध्ये सारखं अंतर आणि वळणदार असे अक्षर लिहिलेलं आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण एकाराचा उपयोग करत असताना, एकाराचा अभ्यास करत असताना आपण एक बरोबर एक मात्रा, एक मात्रा एकार हे शब्द बघत असताना त्याचं सुंदर लेखन, शुद्ध उच्चार हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता हे ए पासून होणारे शब्द बघितले आपण, एक, एकटा, एकदम, एकलव्य, एकर, एकटक, एकनाथ किंवा मग आता एक मात्रा असणारे शब्द आपण जर बघितलं तर टेलर, बेत, खेडे, नेर, फेर, वडे, बडे, लेखक, धडे, घेर, शेरू, पेन. तर अशा पद्धतीत एक मात्रा असणारे एकाराचे शब्द आपण बघितलेले आहेत. म्हणजे ए बरोबर, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, ए बरोबर शिरोरेषा म्हणजे डोक्यावरची रेषा आणि त्यावर असणारा हा थोडीशी तिरपी रेषा डाव्या बाजूला खाली झुकलेली म्हणजे एक मात्रा बरोबर. एक शब्द आपण बघूया, प, त्याला मात्रा पे आणि याच्यापासून शब्द होणार आपण बघितला होता पेन. तर असे हे ए बरोबर एक मात्रा, एक मात्रा एकार हे शब्द आपण बघितलेले आहेत. असे शब्द सुंदर लेखन करून त्याचा शुद्ध उच्चार करा आणि तुम्हीही सुंदर लेखन करण्याचा सराव करून आपलं अक्षर सुंदर करा, उच्चार सु स्वच्छ उच्चार, स्पष्ट उच्चार करा आणि आणखीनही तुम्ही जास्तीत यापेक्षाही जास्त शब्द लिहा. धन्यवाद.